नमस्कार मैत्रिणी हो, चला आज करायची आपल्याला काबुली चण्याची भाजी. त्यासाठी साहित्य बघा, भाजीची तयारी करून घेतली. टमाटा कापून घेतला आहे, लसूण, कांदा, कोथिंबीर, मीठ, काळा मसाला, लाल मसाला, सुक्कं वाटण्यासाठी खोबरं, लसूण, आलं. आणि पहिले आपण आहे ना हे सुक्कं वाटण करून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोरडंच वाटायचं आहे आपल्याला. कुकर ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल तापून देऊ. कुकरमध्ये पाणी होतं, तडतडतंय. जिरं जिरं फुललं, त्याच्यात कांदा, टमाटा, लसूण, कढीपत्त्याचे पानं, कांदा टमाट्यालाच मीठ टाकून घेते मी. चांगलं लाल परतून घेऊ आपण. छान परततंय. त्याच्यात आपल्याला लाल मसाला, काळा मसाला, हळद हे टाकून घेऊ. सुक्कं वाटण खोबऱ्याचं, कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण वाटलेलं आहे. थोडंसं वाटण घेऊ, थोडंसं गरम पाणी टाकून आपला हे मसाला शिजायला तयार व्यवस्था. गरम पाणी टाकलं म्हणजे पेस्ट आपली चांगली शिजल्या जाईल. तेल सुटतं परतून देऊ. मस्त तेल सुटलं आहे, त्याच्यात आपल्याला हे हरभरे टाकून घेऊ. कच्चेच आहे काबुली चणे.
एका साईडला पाणी गरम करत ठेवलं, ते पाणी टाकून घेते. वरून चिरलेली कोथिंबीर पुन्हा हलवून घेऊ. कुकरचं झाकण लावून घेऊ, दोन शिट्ट्या घेऊ. चला कुकरच्या शिट्ट्या काढून घेते. चला कुकर उघडून बघू. आपली छान मस्त हरभऱ्याची भाजी शिजली. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कलरही पहा किती छान आला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर आपली मस्त सोलेची भाजी तयार झाली. नक्की तुम्ही क करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा शोलेची भाजी कशी झाली. आणि सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला या. सगळ्यांना बाय बाय.